आगामी vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर इंदापूर मतदारसंघात मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. त्यातच भाजप नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आज सुसंवाद मेळाव्यात विविध विषयांवर भाष्य केले असून पुन्हा एकदा इंदापूर vidhansabha मतदारसंघ चर्चेत आला आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आज इंदापुरातील वडापुरीत कार्यकर्त्यांचा सुसंवाद मेळावा घेतला. या मेळाव्यात त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला असून लवकरच ते आपल्या उमेदवारीबाबत आपली भूमिका जाहीर करणार आहेत. पाहूया नेमकं काय म्हणालेत हर्षवर्धन पाटील.
काय म्हणला?
आता बोलताना सूचक वक्तव्य केलेलं आहे की म्हणजे लोकांचा आग्रह आहे तुतारी
नाही, आमचा तालुक्यामध्ये गेल्या महिना दीड महिन्यापासून जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गण वाईज आमचा हा जनता दरबार आणि जनसंवाद आमचा चालू आहे. त्यातले हा शेवटचा एक गट राहिला होता, तो आज इथं पार पडला. इथं आल्यानंतर साधारणतः अडीअडचणी, गावातले स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न, या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती. पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल की त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे, असा आग्रह हा जनतेचा आहे. आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृ पंधरवडा आहे, पितृ पंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्याने विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पितृ पंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
याचा अर्थ तुम्ही भाजप सोडणार आहे का?
भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा.
बरं, आज जे आज जे पंधरा वीस लोक तुम्हाला बोलले त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की तुम्ही त्या सर्वांनीच, म्हणजे एकही व्यक्ती असं म्हणलेलं नाही की तुतारी सोडून इतर चिन्ह लढवावं, सर्वजण तुतारीचाच आग्रह करत आहे.
ठीक आहे, आहे लोकांचा ठीक आहे. आता काय लोकांचा तुतारीचा आग्रह आहे, काय लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही